नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आपला आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुमचा मनापासून खूप खूप आभारी आहे. आपल्या पहिल्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रेम दिलात. जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आपला आजचा विषय आहे सोयाबीन म्हणजेच पिवळं सोनं. सोयाबीन हे नाव घेतलं की आजकाल बऱ्याच लोकांचं डोकं उठतं, कारणही तसंच आहे. गेल्या 2 वर्षामधला सोयाबीनचा आंतरराष्ट्रीय बाजारामधला भाव. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे भाव 4 देश ठरवतात. 1 चीन, 2 अमेरिका, 3 ब्राझील आणि 4 अर्जेंटिना. चीन आयात करून तर ब्राझील, अर्जेंटिना आणि अमेरिका उत्पादन घेऊन आणि निर्यात करून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे भाव ठरवतात. गेल्या 2 वर्षामध्ये अर्जेंटिना, ब्राझील आणि अमेरिकेमध्ये सोयाबीनचं बंपर उत्पादन झालं. यावर्षीही ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं बंपर उत्पादन झालं आहे. तसेच अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी सरासरीच्या आसपास झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की यावर्षीही सोयाबीनचे भारतामधले भाव हमी भावाच्या वर जाण्याची शक्यता कमी आहे. पण गेल्या आठवड्यामध्ये अमेरिकेच्या सरकारने सोयाबीनच्या तेलापासून बायोडिझेलचा उत्पादन वाढवण्याचा निर्णय घेतला, म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे गेल्या आठवड्यापासून भाव वाढायला सुरुवात झालेली आहे. जर असेच काही निर्णय झाले तर सोयाबीनचा भाव हमी भावापेक्षा जास्त भारतामध्ये वाढूही शकतो, पण मला त्याची शक्यता कमी वाटते. ते माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून तुम्ही जर सोयाबीनला पर्यायी पिकांचा, उदाहरणार्थ भुईमूग, मका, तूर, हळद यांचा विचार करत असाल तर मला वाटतं जास्त बरं राहील. पण जर तुम्हाला काही कारणामुळे सोयाबीन ह्या पिकाशीच स्टिक राहावं लागत असेल, सोयाबीन हेच पीक निवडावं लागत असेल तर आपण काय करू शकतो, तर सोयाबीनचं उत्पादन वाढवू शकतो. आणि आजच्या व्हिडिओचा तोच उद्देश आहे. तुम्ही जर बघितलं तर ब्राझील आणि अमेरिकेमध्ये सोयाबीनचं एकरी सरासरी उत्पादन जवळजवळ 14 क्विंटलच्या आसपास आहे आणि तेच एकरी सरासरी उत्पादन भारतामध्ये 4 क्विंटलच्या आसपास आहे. तर आपण काय करू शकतो, आपलं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करू शकतो आणि हा व्हिडिओ त्याच दृष्टीने एक पहिलं पाऊल आहे. आता सोयाबीन हा खूप मोठा विषय आहे, म्हणून या व्हिडिओची विभागणी मी 2 भागामध्ये केलेली आहे. आजचा हा पहिला भाग आहे. या भागामध्ये आपण काय बघणार आहोत, तर आज आपण जातीची निवड, सोयाबीन बिया आहेत त्याच्यावरची प्रक्रिया आणि खताचं नियोजन या भागामध्ये बघणार आहोत. दुसरा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. तर मित्रांनो, 2021 साली महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे महाराष्ट्रामधल्या मुख्य 30 जातीवरती संशोधन झालं. यामधल्या मुख्य बेस्ट परफॉर्मिंग की ज्यांनी सर्वात जास्त उत्पादन महाराष्ट्रामध्ये दिलं, या 8 जाती तुमच्यासमोर मी मांडण्याचा, त्यांची माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघताय, या पहिल्या कॉलममध्ये या 8 जाती आहेत आणि या पहिल्या ओळीमध्ये <clears throat> सोयाबीनची विशिष्ट विशिष्ट गुणवैशिष्ट्ये आहेत. तर ज्यावेळेस आपण शेतकऱ्यांना जातीविषयी बोलतो तर त्यांचा पहिला प्रश्न येतो की उत्पादन किती. तर आजही 2011 साली रिलीज झालेली 726 ही जात महाराष्ट्रामध्ये उत्पन्नाच्या बाबतीमध्ये सर्वोत्कृष्ट आहे. 753 पण 726पेक्षा काही खूप दूर नाही आहे. 992 आणि 335 या जाती पण चांगलं उत्पादन देतात. उत्पन्नाच्या पुढचा कॉलम ज्यावेळेस आपण बघतो, जोम निर्देशांक. ऐकायला थोडंसं क्लिष्ट वाटतं पण अर्थ सरळ आहे. जोम निर्देशांक म्हणजे काय, की बियापासून रोपाची निर्मिती किती जोमदारपणे होते. जितका जोम निर्देशांक जास्त तितकी रोपाची निर्मिती बियापासून जोमाने होते. आणि रोपाची निर्मिती जोमाने झाली तर काय होतं की आपलं रोप जे जैविक आणि अजैविक ताण आहेत त्यांच्याशी लढण्याशी तयार होतं. तर 726, 753, 992 आणि 335 या जातींचा जोम निर्देशांक अतिशय उत्कृष्ट आहे. याच्यानंतर आपण पहिल्या कॉलममध्ये जातो की जो आहे परिपक्वतेचे दिवस. या 8 जातीपैकी जवळजवळ सर्व जाती 100 दिवसामध्ये काढणीला येतात. अपवाद आहे 9305 आणि 612 ही जात, या जवळजवळ 95 दिवसामध्ये काढायला येतात. मग तुम्ही म्हणत असाल की 5 दिवसांनी काय होतं, तर 5 दिवसामुळे भरपूर काही होऊ शकतं. जर समजा तुम्हाला पेरणीला उशीर झाला असेल तर तुमचं पीक एक आठवडा आधी काढायला येईल की जेणेकरून तुम्ही परतीच्या पावसापासून वाचू शकता. तसेच तुम्हाला एखादा आठवडा मिळू शकतो की तुमच्या रब्बीच्या पेरणीसाठी तयारी करण्यासाठी तुम्हाला तेवढा वेळ मिळू शकतो. या पुढच्या 3 कॉलममध्ये तुम्हाला दिसतोय की प्रतिझाड फांद्यांची संख्या, प्रतिझाड शेंगांची संख्या आणि प्रतिशेंग दाण्यांची संख्या ही 726, 753 आणि 992 या जातीमध्ये सर्वोत्कृष्ट आहे. म्हणूनच या जाती सगळ्यात जास्त उत्पादन देतात. मग याचा अर्थ असा आहे का की बाकी जातीच्या काही कामाच्याच नाही आहेत? तसं नाही. बाकी जाती पण काही विशिष्ट परिस्थितीमध्ये खूप चांगल्या परफॉर्म करू शकतात, खूप चांगलं उत्पादन देऊ शकतात. ते व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणारच आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या संशोधनामध्ये त्यांनी एकरी जवळजवळ 22 किलो बियाणं वापरलेलं होतं. पण माझ्या इथं लक्षात आलं की 612, 71, 9305 आणि 335 या जातीमध्ये प्रति झाड फांद्यांची आणि प्रति झाड शेंगांची संख्या कमी आहे. मग या जातीमध्ये जर तुम्ही एकरी बियाणं थोडंसं जास्त वापरलं तर या जाती पण चांगलं उत्पादन देऊ शकतात. हे माझं वैयक्तिक मत आहे, ही विद्यापीठाने काही रिकमेंड केलेली गोष्ट नाही. पण इतकंही बियाणं तुम्ही जास्त वापरलं नाही पाहिजे की शेतामध्ये झाडांची संख्या दाट होईल आणि त्यांची उन्हासाठी स्पर्धा होईल. आणि तुम्ही किती बियाणं जास्त वापरायचं हे तुमच्या जमिनीच्या पोतानुसार ठरवलं पाहिजे की तुमची जमीन हलकी आहे, मध्यम आहे की भारी आहे. मित्रांनो, आपण आता बघणार आहोत की या जाती कुठल्या किडी व रोगांना प्रतिकारक्षम आहेत, तसेच त्यांची काही गुणवैशिष्ट्ये आपण बघणार आहोत. स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय की पहिल्या कॉलममध्ये या जातींची नावे आहेत आणि पहिल्या ओळीमध्ये सोयाबीनचे रोग व किडींची नावे आहेत, तसेच काही गुणवैशिष्ट्ये आहेत. हिरवी टीक याचा अर्थ असा आहे की ही जात त्या रोगासाठी, किडीसाठी पूर्णपणे प्रतिकारक्षम आहे. पिवळ्या बॅकग्राऊंडमधली हिरवी टीक म्हणजे ही जात त्या रोगासाठी, किडीसाठी मध्यम प्रतिकारक्षम आहे. तसेच ऑरेंज त्रिकोण म्हणजे याबद्दलची माहिती आपल्याकडे अजून उपलब्ध नाही, त्याच्यावरती संशोधन कदाचित झालेलं नसेल. आणि लाल फुली म्हणजे ती जात त्या रोगाला, किडीला बिलकुल सहनशील नाही. आपण बघितलं की 726 ही जात सर्वात जास्त उत्पादन देणारी आहे. ही जात तांबेरा, मुळकूज, येलो वेन मोझॅक व्हायरस आणि किडींना प्रतिकारक्षम आहे. पण ही जात कवडी व शेंगा फुटणे या गोष्टीला बिलकुल सहनशील नाही. म्हणजे या जातीची काढणी वेळेवर होणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे 753 पण शेंगा फुटणे ह्या गोष्टीला सहनशील नाही, म्हणून तिची पण काढणी वेळेवर होणं खूप गरजेचं आहे. आपण पुढे बघतो की 992 ही जात तांबेरा, मुळकूज आणि शेतामध्ये पाणी लागणे या गोष्टीला सहनशील आहे, ती त्या गोष्टींसाठी प्रतिकारक्षम आहे. यावर्षी महाराष्ट्रामध्ये जास्त पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे, म्हणून महाराष्ट्रामध्ये यावर्षी मला वाटतं की 992 ही जात चांगलं उत्पादन देऊ शकते. की कुठल्याच पिकाची कुठलीच जात जगाच्या पाठीवर सर्व गुण संपन्न नाही, त्याच्यामध्ये काही ना काही कमतरता असते. आपण बघतो की 726, 753 जाती उत्पादनासाठी खूप चांगल्या आहेत, पण त्या शेंगा फुटण्या या गोष्टीला सहनशील नाहीत. जर तुमची पेरणी उशिरा झाली आणि जर तुमची काढणी परतीच्या पावसात सापडत असेल तर आपल्याला निश्चित इतर जातींचा विचार करायला हवा. उदाहरणार्थ 9305, 228, 71, 612 या जाती शेंगा फुटणे या गोष्टीसाठी खूप सहनशील आहेत, त्यांच्या शेंगा सहजासहजी फुटत नाहीत. म्हणून तुमची जर पेरणी उशिरा होत असेल तर या जातींचा तुम्ही निश्चित विचार करायला हवा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी मित्रांनो, प्लीज मला कमेंट करून तुम्ही सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय आणि यावर्षी तुम्ही कुठली जात निवडलेली आहे किंवा निवडणार आहात. आता आपण जातीची निवड कशी करायची हे शिकलो आहोत, पण आपलं बियाणं जमिनीमध्ये जाण्याच्या आधी, पेरणी करण्याच्या आधी त्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. बीज प्रक्रियेचे फायदे काय काय आहेत? बीज प्रक्रिया केल्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या पिकाचं आणि बियाण्याचं विविध रोग व किडीपासून संरक्षण होतं, तसेच जमिनीमधले अन्नद्रव्य आपल्या पिकासाठी उपलब्ध होतात. जर समजा आपल्या बियाण्याला बुरशी लागली तर त्याचं रोपात रूपांतर होण्याआधीच ते आपल्याला गुड बाय म्हणतं. म्हणून जसं पावसामध्ये जाताना आपण रेनकोट घालतो तसंच आपल्या बियाण्याला बुरशीनाशकाचा कोट घालणं गरजेचं आहे. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय, मी तुम्हाला दोन पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे कार्बनडेझिम 25% अधिक मॅन्कोझेब 50% आणि दुसरा पर्याय आहे कार्बॉक्सिन 37.5% आणि थायरम 37.5%. या दोन्हीपैकी तुम्हाला एकच पर्याय निवडायचा आहे की जो तुमच्याकडे उपलब्ध असेल किंवा जो स्वस्त असेल. आता पहिला पर्याय बाजारामध्ये कुठल्या नावाने आपल्याला उपलब्ध असू शकतो? स्प्रिंट, साफ किंवा पोलेस्टार. जर समजा ही बुरशीनाशकं तुम्हाला उपलब्ध नसतील तर ही घटक असणारी दुसऱ्या कुठल्याही कंपनीची तुम्ही बुरशीनाशक विकत घेऊ शकता. आणि याचा डोस लक्षात ठेवा, 2.5 ग्रॅम प्रति किलो बियाणे. आणि आपला दुसरा पर्याय बाजारामध्ये कुठल्या नावाने उपलब्ध असेल तर तो आहे विटावॅक्स पॉवर किंवा इमिवॅक्स किंवा इनोविक्स. यापैकी तुम्ही कुठलंही बुरशीनाशक आणू शकता. आणि त्याचा वापर आपल्याला काय डोसने करायचा आहे? 3 ग्रॅम प्रति किलो बियाणे. कृपया डोस लक्षात ठेवा, उगाचच पाकिटावरती पाकिट ओतू नका. आणि ही माहिती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करणार आहे, तिथून ती तुम्ही डाउनलोड करू शकता. बुरशी तर आता गेली, पण पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. आपला दुसरा शत्रू आहे कीटक. कीटक हल्ला करतो बियाण्यावर आणि नुकत्याच उगवलेल्या पिकावरती. तर आता आपल्याला करायचं आहे बॉर्डर सील. आपल्याला बुरशीनाशकाची प्रक्रिया झाल्यानंतर आपल्याला एका कीटकनाशकाची आपल्या बियाण्यावरती प्रक्रिया करायची आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय थायोमेथॉक्झॅम 30% हा एक आपल्याकडे चांगला पर्याय आहे. हा बाजारामध्ये कुठल्या नावाने आपल्याकडे उपलब्ध असू शकतो? ऑप्ट्रा, कझिरो किंवा तारा FS यापैकी कुठलंही एक कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. आणि हे जर बाजारामध्ये उपलब्ध नसेल तर हा घटक असणारं कुठलंही कीटकनाशक तुम्ही विकत आणू शकता आणि आपल्याला बियाण्याची 10 मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे ट्रीटमेंट करायची आहे. सूक्ष्मजीव हे कोरोनाप्रमाणे आपले फक्त दुश्मनच नाही आहेत, बरेच सूक्ष्मजीव हे आपले मित्र पण आहेत. त्यापैकीच काही आहेत मग रायझोबियम, ट्रायकोडर्मा, PSB आणि KMB. या सूक्ष्मजीवांचा आपल्याला बीज प्रक्रिया करताना उपयोग असा करायचा की पहिल्यांदा आपल्याला ते गुळाच्या पाण्यामध्ये मिसळायचे आहेत. तर गुळाच्या पाण्यामध्ये का? तर मातीमध्ये जाण्याच्या आधी हे सूक्ष्मजीव गुळाचा आपला अन्न म्हणून वापर करतात. पण आपल्याला इथे काही खबरदारी घेणं गरजेचं आहे. त्यात पहिली खबरदारी म्हणजे आपण शक्यतो सेंद्रिय गुळ वापरायचा आहे. का? तर रासायनिक गुळामधले काही रसायनं या सूक्ष्मजीवांना हानी पोहोचवतात. तसेच आपण गुळाचं पाणी तयार करताना ज्यावेळेस पाणी थंड होईल त्याच वेळेस हे सूक्ष्मजीव आपल्याला त्यामध्ये मिसळायचे आहेत, कारण जास्त तापमानामुळे या सूक्ष्मजीवांना काही हानी होऊ शकते. तर आपण इथं बघतोय की बाजारामध्ये रायझोबियम बऱ्याच प्रकारचे उपलब्ध आहेत, पण सोयाबीनमध्ये सगळ्यात जास्त फायद्याचं रायझोबियम जे आहे ते आहे ब्रॅडीरायझोबियम जॅपोनिकम. तर पॉकेट घेताना आपण चेक केलं पाहिजे की आपल्याला हीच स्पेसीज मिळते का. हिचा वापर आपल्याला करायचा आहे 25 ग्रॅम प्रति किलो बियाणं. तसंच रायझोबियम बरोबर फॉस्फेट विरघळणारे जीवाणू म्हणजेच PSB आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच KMB यांचाही आपल्याला वापर करायचा आहे. ते आपल्याला वापरायचे आहेत 25 ग्रॅम प्रति किलो बियाणे. बऱ्याच वेळेस आपल्याला बाजारामध्ये हे तिन्ही जीवाणू एकाच पॉकेटमध्ये मिळू शकतात, मग ते पावडरच्या स्वरूपात असेल किंवा लिक्विडच्या स्वरूपामध्ये असेल, तर त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. याचबरोबर आपण ट्रायकोडर्मा हर्झियानम याचाही 10 ग्रॅम प्रति किलो बियाणे असा वापर करू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं, बीज प्रक्रिया करताना आपल्याला त्याचा सिक्वेन्स क्रम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे रासायनिक बुरशीनाशकाने आणि त्याच्यानंतर आपल्याला रासायनिक कीटकनाशकानं बीज प्रक्रिया करायची आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे या जैविक जीवाणूंनी किंवा जे सूक्ष्मजीव आहेत त्यांनी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या सूक्ष्मजीवांची बीज प्रक्रिया झाली की आपल्याला 24 तासाच्या आत पेरणी करणं गरजेचं आहे. पिकं आपलं स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात, पण त्यासाठी त्यांना गरज आहे काही अन्नद्रव्यांची आणि ही अन्नद्रव्ये आपण पिकांना पुरवतो खतामधून. पण आपल्याला खतं योग्य प्रमाणामध्ये पुरवणं गरजेचं असतं, जसं की आपल्या भाजीमधला मसाला.
कमी पडला तर चव नाही आणि जास्त झाला तर उपयोग नाही. तर सोयाबीनचा एकरी बेसल डोस आहे. सोयाबीनला नत्र, स्फुरद, पालाश आणि सल्फरची एकरी गरज आहे 16-32-16-16 या प्रमाणामध्ये. आणि हा आपल्याला बेसल डोस पूर्ण करायचा आहे आपल्याकडे उपलब्ध असलेल्या खतामधून, कारण सर्व खतं सर्व ठिकाणी उपलब्ध असतील असं नाही. जसं की आपण आपल्या स्क्रीनवरती बघतोय, पहिल्या कॉलममध्ये आहेत 8 पर्याय आणि पहिल्या ओळीमध्ये आहेत खताचे विविध प्रकार. तर आपल्याला ह्या 8 पर्यायापैकी एक पर्याय निवडायचा आहे आपल्याकडे जे खत उपलब्ध आहे त्याच्यानुसार. समजा आपल्याकडं 12-32-16 आणि 15-15-15 उपलब्ध आहे, तर आपल्याला 12-32-16च्या एकरी 2 बॅग आणि 15-15-15ची 1/4 बॅग वापरायची आहे. त्याचबरोबर आपल्याला बेनसल्फच्या 2 बॅग वापरायच्या आहेत. समजा आपल्याकडं 19-19-19 आणि सिंगल सुपर फॉस्फेट उपलब्ध आहे, तर आपल्याला 19-19-19च्या 1.75 बॅग आणि सिंगल सुपर फॉस्फेटच्या 2 बॅग वापरायच्या आहेत. त्याचबरोबर बेनसल्फच्या 2 बॅग वापरायला विसरायचं नाही. जर समजा आपल्याकडं 10-26-26 आणि 18-46 उपलब्ध असेल, तर आपल्याला 10-26-26ची एक बॅग आणि 18-46ची एक बॅग वापरायची आहे, पण बेनसल्फच्या 2 बॅग वापरायला विसरायचं नाही. जर समजा यापेक्षा तुमच्याकडं वेगळी खतं उपलब्ध असतील तर तुम्ही या स्क्रीनचा स्क्रीनशॉट घ्या किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी जी फाईल दिलेली आहे ती डाउनलोड करा. तुमच्या लक्षात येईल की तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या खतापैकी कुठल्या खताचं किती प्रमाण तुम्हाला सोयाबीनसाठी एकरी वापरायचं आहे. हो, झाला व्हिडिओ, काळजी करू नका. मला माहिती आहे की व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण ही व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं. ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन विविध गरजू शेतकऱ्यांपर्यंत जाण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच मी दुसरा पार्ट या व्हिडिओचा घेऊन येतोय की ज्यामध्ये आपण कीड व रोग व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन बघणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, तंदुरुस्त राहा.